या जेवायला दुसऱ्या टायमाचं सकाळचा होऊन गेला, पोट भरून बसलंय आता.
अगं मामा आल्या तर तुझं म्हणून लागलीस तू स्वयंपाक उन्हाचाच करायला.
उन्हाचं नाही करत, मस्त सावल्या करते आता.
आता काय शिगडीव करते यार.
हा, दिरानं माझ्या मस्त सोय लावून दिली तुमच्या माग लागू लागू.
आणि आणि मी काय नाही का?
तुम्ही आणली की पण माग भाऊजी लागलं, ऊन लय लागतंय, उन्हाळा कडक पडलाय.
होय. हम्म.
म्हणून हो का चपात्याचे पीठ थोडंच मळलं या, भाकरी केलं सकाळी चुलीवर.
भज्याचा बेत आहे का आज भज्याचा?
हा मग भजी केली, भज्याला पीठ तिंबलंय ताई ना, पापड्या भाजायच्या आणि गरगट्याची भाजी आहे.
पापड्या पण घेतली ते इथं.
आणले ते वरनं काढून म्या वरच्या घरात.
इकडं गॅसवर काय ठेवलंय?
तेल ठेवलंय तापायला, तेल तापाय ठेवलंय आणि मी चपात्या करते इथं.
हं.
तिकडं गॅस इकडं शिगडी, भारी काम आहे का नाही? पटापटा होतंय, जल्दी जल्दी में जल्दी.
हम्म. लय खुश झाली मामा आला ते अचानक.
मामा माझा किती दिवसात आलाय,
ते वर्ष झालं असतील आपल्या घरी आलं नसतील.
होऊन गेलं.
वर्ष दीड वर्ष झालं.
म्हणून खुश हाय. मामा बसल्या तरी बाहेर सावलीला कट्ट्यावर
हम्म.
गप्पा मारते ती. आजी हाय,
ए मागे चल पुढं इथं बस बस.
भजी चांगलं करा.
आजी म्हणजे त्यांच्या बहिणीची सासू हाय, आणि ती गप्पा मारते ती. अरे लगा ह्याला उलटायच्या आधीच का फुगायला लागले
राव इकडं तळलं की लगेच.
मग काढाय तुला ग घेतलं काय? तेवढ्यात बसतंय का? पाठी मोठी मोकळी करायची नाही का?
एवढं काय गाव जेवण घालायचं आहे मी.
मस्त गाव त्याच्यात बरंच पोट भरत या. तुम्ही पोरं उचलले लगेच आता पिलटी एक घेऊन बघ येते ती, बघ आता भाजलंय का बघायला लागले ती.
पोरासनी दोन पाहुण्यासनी झालं म्हणजे बाद झालं.
मग तेच की. आणि घरातल्यानी खाल्ल्यावर का होतंय ग?
आम्ही कुठं म्हणतोय आम्हाला द्या, आम्ही कुठं म्हणतोय आम्हाला द्या.
कस बसते नाही कस.
अरे आम्ही हुंगून बिन बघत नाही.
नका बघू हुंगून वास घ्या आणि पोट भरा. नाही बी इतका आता,
आपल्याला आवडतच नाही ती.
नाही पण इतका आता तुम्हाला खायला.
नाही खात. दुसऱ्याने करायचं ना आपण किती खायचं बरोबर आहे.
अगं बाय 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 करा पापड्या. उद्याच्याला उन्हाळा लागलाय काय तर बघून एक मोठं देते, शिजू घाला पीठ, पापड्या करा आणि कुणाच्याला मग ती वाळवान तळान मग खावा.
कसा बी मी खाईल. तो एवढं शिकवाय काय ज्ञान आहे. मामा आलाय पोट भरून घाल.
मामा तर मी घालणारच आहे की. तुम्हाला का घालत नाही काय? हा का अर्ध्या पोटानं उठा म्हणते आता संपलंय जेवण टोपल्यातलं.
आता पाहुण्या देखता उघडतो करून खणू माझं.
पाहुणे आहे ती बाहेर, त्यांना काय काय जातंय मी काय बोलते.
तुम्ही सांगा खऱ्यातलं, पाहुण्यासमोर तुमचा कधी अपमान केला का? म्या केला का? इथं भाजून खाते का मी एकटी तुम्हाला?
नाही. बाजून खाती.
मला चपात्या भाकरी नाही तेव्हा <laughs> म्हणून तुम्हाला भाजून खाते.
बाद झालं, दोन पराती भरल्या, बास करतो.
ह्याच्यात कोणी टाकली का द्राक्षी? ही कसं चिमटून ठेवलंय, नीट खावा की कडून.
तुझ्याच लेखून ठेवलंय.
गुळमाट झाड द्राक्ष हाय, खावावी करावी नाही लेकरं तर लय येड्यासारखी करते ती बाबा. ए लेकरानो,
पाताळ पाताळ चपात्या करणार. मामा म्हणाल बघ बाची माझी किती मोठी लाट करायला लागली.
अय आपल्या स्वयंपाक कशा बारक्या जायची चपात दिसल्या केवढी आहे ती.
गरम गरम गरम.
ए महाग सर अनुजा पोळल तेल.
शी सकाळ धरणं का सांड कार्यक्रम करल बरं का ते.
हे मध्ये मध्येच पळतय सारखं. भाकरी करायला गेलं माग उभं राहतंय, पीठ टिंबाय गेलं माग पाटावर उभं राहतंय. बसलं आता तिथं त्याला ध्यान राखाय म्हणलंच होतं बघा, मी म्हणलं ना त्याला ध्यान राखाय येते तीच पोरं.
आता बसलं इथंच.
आता एक तर आलं बघा शेंडफळ बारक, पण बाकीचं एक एक करते तिथं. बापू आहे गुडा आहे, तीन पोरं असते ती घरात भोवतणी आमच्या स्वयंपाक करताना. दिदा मोना बाहेर नव माणूस कोण आलं का तिकडे जाते त्या बघायला, गप्पा मारायला. तुम्हाला काल लिंब घ्या आणा म्हणलं होतं बाजारात तर तुम्ही आणली नाही ती. मामाला मी उन्हा जाण्याचा चहा केला.
अगं उन्हाचं ऊन खाल्लेलं चांगलं असतंय.
होय, म्हणून खाल्लेलं चांगलं असतंय. मी म्हणते
आत्या होत्या तेव्हा लिंब आणायच्या आमच्या.
आणि ते तर की परत काय झालं कुरांटा महाग होती काय गेली मग होय? आणली नाही ती मग आणावती जावा कुणा नाही.
तुम्हाला काय अगे तुम्हाला काय तोंडाला उचलली जीभ तोंडाला लावली, हे आणा ते आणा, कुठल्या आणायचं बोलत्या बोलायला तुम्हाला सगळं.
मी आता काय करते, वस्तीनं फिरती चाळ्याला
करा रे माग.
बोलत्या बोलायला नका.
खरं गटकला हे आणा ते आणा, सगळं सुकवाशागत लागलाय कराय तुम्ही आता.
नाही नाही तुम्ही आणचाल तेवढं करतोय खातोय. फुगायला लागले बाबा चपात्या माझ्या.
तो फुगती म्हणल्याला चपाती पण फुगणार ना.
काय हो सोंगता तुम्हाला या इथं तुम्हाला कळतंय वाप आली फुगलेल्या आहेत ना बाजूला
सोंगाडी.
सोंगाडी. तुम्हाला काय बोलायचं लय सोपं आहे.
मामाला बोललीस का नाही?
बोलली की आली आता स्वयंपाक करायला.
मामाकडे जातो जरा मी.
जावा जावा, काय गप्पा चालल्या त्या बघा त्यांच्या.
काय काय चाललंय गप्पा बघतो.
हं.
खायला मग त्याला देतोय चहा.
राम राम.
राम राम.
काय चाललंय काय?
निवांत आहे.
आज कसं काय येणं केलं अचानकच इकडं?
आलो म्हणलं यावा फिरत फिरत.
होय, काय म्हणते म्हणून मग इकडं?
हम्म. आहे लय ऊन आहे इकडे राव.
तुमच्या भागात नाही हो ना?
नाही नाही.
बरं आहे मग.
होय.
पाहुणं लय निवांत बसले तिकडं.
हो, निवांत.
<laughs> काय दगड काय म्हणले आमच्या बाळाजी?
काय लय पोहते ती राव, लय ऊन आहे इकडे.
होय, तुमच्याकडे नाही ऊन टेंभुर्णीला?
नाही नाही, आमचं पाण्याच बाग आहे.
तुमच्याकडे केळीन ऊसन गार सगळं
गार आहे सगळं.
तिकडं पाणी आहे.
गरम. आमच्याकडे इकडे गरम व्हायला येत जावा इकडे आपलं.
बर बर,
<laughs>
हा.
पुण्यात यावं लागेल हा.
होय मामा, उन्हाळा बरा आहे ना आमच्याकडं.
आओ. होय होय.
आठवणीत राहायला पहिले आयला कुठे बिन जावा बरं, बाची तिकडे गेलं लय जबरदस्त ऊन आहे हा.
हा.
तरी कडवाळा हाय एवढं म्हणून इथं जरा गारवात राहाय नाही.
हाय हाय.
इकडं काय सगळं मारा हा दिसतंय या साईडला.
नाही नाही, मग जाईल तुमचं.
मग काय आजी काय चाललंय?
काय नाही बघा, बसलोय जेवून आता.
होय, आजीच आपलं निवांत आहे बघा.
हा.
पत्र्यात ह्या धगलंय मारती हो तरी तरी मोकळा आहे, ओपन ठेवल्यामुळे जरा हवा आहे ना, उंच आहे हो जरा, खुजन आहे प्रेमाफाज आहे उंच.
हवा लागते तरी. हवा लागते या. हम्म.
खोज असतं म्हणजे मग ओखाडलं असतं.
हम्म हम्म.
दिदा लय मामाला निवांत जवळ बसले दिदा मोना. होय दिदा,
ते हुशार आहे.
बसले ते जवळ निवांत.
दिदा कोण आहे का ती?
मामा.
अगं मम्मीच मामा आहे, तुझं कोण आहे तर?
मामा तिला म्हातारा इथं.
होय. <laughs>
असं बघा
आजोबा कसं म्हणायचा? आईला पॉइंट मारी मारला दिदीनं.
लेकरं हुशार आहे ते आता.
हुशार मै सांगावं लागत नाही त्यांना.
ते काय म्हातारा आहे होय.
म्हाताऱ्या माणसाची बराबर आजोबा म्हणते त्या.
हम्म.
होय माना.
हो ना, हुशार आहे.
मग काय,
मग 10 वाजता हल्लो तू.
किती वाजता हल्ला होता काय? लगेच आला तरी तुम्ही?
हा, 2 तासात आलो.
होय, बर बर.
हम्म.
अरे बापू कोण आहे?
मामा.
बाबा.
मामा.
दिदा, अगं मामाला काय ग चहा पाणी केलं का नाही?
केली.
मम्मीन केलं इथं.
मला येते का?
कधी शिकायची तो?
मोठी झाल्यावर.
होय, बर.